विरोधकांच्या अफवांना मतदानातून उत्तर द्या, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं आवाहन. आशीर्वाद यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. निलंगा विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगा वाहत आहे. ही गंगा अखंडित ठेवायची आहे. मात्र काही मंडळी अफवा आणि भ्रम पसरवण्याचं काम करीत आहे. अशा अफवांना मतदानातून उत्तर द्या. कमळ चिन्ह समोरील बटन दाबून विकासाच्या गंगेला कौल द्या, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. आमदार निलंगेकर यांची आशीर्वाद यात्रा बुधवारी मतदारसंघातील शिवपूर, कांबळगा, कासलेवाडी, उमरदरा, वांजरखेडा, अंकुलगा, सय्यद, भिंगोली, कळमगाव, तळेगाव, देमठाणा, येरोळ व उजेड या गावात पोहोचली. ठिकठिकाणी यात्रेचं उत्स्फूर्त स्वागत झालंय. गावागावात आशीर्वाद यात्रेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. आमदार निलंगेकर यांनी ग्रामदैवतांचे दर्शन घेतले. शिवपूर येथे गुरुवर्य गोरक्षनाथ महाराज यांचंही आशीर्वाद घेतले. नागरिकांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जात आहोत. सबका साथ सबका विकास या तत्वावर माझी कारकीर्द आधारलेली आहे. त्यामुळे आपल्या भविष्यासाठी आणि मतदारसंघाला विकासाच्या नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी भरभरून आशीर्वाद द्या, असे आवाहनही त्यांनी केले. आमदार निलंगेकर म्हणाले की आजवर झालेल्या विकासाचे आपण साक्षीदार आहात. सुरू असणारी कामे पाहत आहात. तरीही काही मंडळी कामे न झाल्याचा भ्रम पसरवत आहे. त्यांना त्यांची जागा दाखवणे आपले कर्तव्य असून योग्य उमेदवार निवडणे ही तुमची जबाबदारी आहे. आज निर्णय घेण्याची वेळ आली असल्याचं सांगत हा मतदारसंघ कोणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय करा. सर्व अफवांना कचऱ्याची टोपली दाखवा आणि वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्या, असे आवाहनही आमदार निलंगेकर यांनी ठिकठिकाणी बोलताना केले आहे. यात्रेदरम्यान तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, माजी सभापती गोविंदराव चिलकुरे, विधानसभा प्रभारी दगडू सोळुंके, नगराध्यक्ष मायावती धुमाळे, नगरसेविका कुसुमताई खरटमोल, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, निलंगा युवा सेना तालुका प्रमुख प्रभात पाटील, संगायो समितीचे अध्यक्ष अनिल शिंदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, प्रसाद पाटील, पंकज रक्षाळे, जगदेवीताई सुगावे, माजी सरपंच धनराज पाटील आदींसह ग्रामस्थ आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.